सो हाय फ्रेंड्स, तर आज आमच्याकडे खूपच पाऊस पडला आहे. सो बदलापूर आहे हे बघताय तुम्ही, हळूहळू करत खूप पाणी चढलं. तर दुपारचे साडेबारा वाजलेत. सकाळीच करायचा होता व्हिडिओ, पण काही कामानिमित्त माझी घरची कामं चालू होती, त्यामुळे करता नाही आला. सो आता पाणी भरपूरच चढत चाललं आहे. तर वाटलं नाही होतं की एवढं नदीला आमच्या पाणी भरेल आणि जी म्हणतात उल्हास नदी जी वरून भरते आणि मग इथे आमच्या बदलापूरच्या नदीला येऊन मिळते. सो मग ती ओव्हरफ्लो झाली की आमच्या इथे आम्ही जवळच असं आमचा एरिया आहे की ते कंपाऊंडला लागूनच लगेच पाणी येतं. सो पूर्ण बघताय, पूर्ण पाणी पाणी असं झालं आहे. तर शाळेंनाही सुट्ट्या दिल्यात, कामाधंद्याच्या लोकांनाही सुट्ट्या मिळाल्यात, कारण ट्रेन पुढे जातच नाही आहेत, खूप लेट आहेत, तर जाऊनही फायदा नाही आहे असल्यामुळे. सो आज घरीच सगळ्यांचे बेत खूप जोरात चालू आहेत. तर पाऊस तर जोरात आहे, सर्व मंडळी घरीच आहेत, तर काहीतरी मंडळींना चमचमीत खायची इच्छा आहे. सो पूजा आली आहे नेहमीप्रमाणे, दाखवते मी. सो बघताय खूप पाऊस पडतो आहे सकाळी, म्हणजे ऑलमोस्ट बघाल तर तुम्ही पहाटेपासून म्हणजे रात्रीपासूनच पाऊस चालू आहे. असं वाटलं नाही होतं की एवढा पाऊस होईल. गेल्या वर्षी एवढा पाऊस नाही झाला होता. सो मी आता झूम केले, दाखवते तुम्हाला. तर जो ब्रिज दिसतोय तुम्हाला ते आता पूर्ण पाणी भरलेलं आहे, ऑलमोस्ट थोडंसं बाकी आहे. सो व्हिडिओ करायचा हेच हा हेतू होता की की तुम्हाला दाखवायचं होतं की गेल्या वर्षीच पाणी आमच्या इथे भरलं गेलं नाही, कमी प्रमाणात होतं. यावेळेस अजून पाणी आमच्या जो कुंपण आहे तुम्हाला दाखवते, हे आमचं कुंपण आहे, त्या अजून आमच्या कंपाऊंडमध्ये पाणी लागलं नाही आहे. सो असा जर पाऊस चालू राहिला तर पावसाची दक्षता घेत असं वाटतंय मला की पाऊस आज कंटिन्यू राहिला तर आज संध्याकाळपर्यंत आमचं कंपाऊंडसुद्धा पाण्यातच असेल. काय करणार, सर्व ठिकाणी पाऊस जोरातच आहे. गावी म्हणा की मुंबईमध्ये म्हणा, सगळ्यांना झोडपून काढलं आहे पावसाने. छान वाटतंय, थोडी मजाही येते थोडं पाणी असं भरलं की. पण हे पाणी वाईट वाटत नाही, खराब नाही आहे पाणी, नदीचं पाणी आहे, त्यामुळे नदी नाल्याचं नाही आहे, हे नदीचं पाणी आहे. सो हे आता दोन वर्ष आमच्याकडे सतत असंच पाणी भरतं, दोन ते तीन वर्ष. गेल्या वर्षीच भरलं नाही होतं, ह्यावर्षी पुन्हा त्याने भरायचं <laughs> सुरू झालं आहे. आता काय करणार. चला तर मग आज आजचा बेत तुम्हाला दाखवते मी. जेवणाची तयारी सुरू आहे. So let start. पूजा आली आहे नेहमीप्रमाणे.
कुठे गेली होती ग तू?
कुठे नाही.
आज ती तिच्या पप्पांना सुट्टी होती आणि शाळेलाही सुट्टी होती, ते लोक शेगल्याची भाजी आणायला गेले होते. पाऊस जरा कमी होता तेव्हा हे पाणी भरलं नाही होतं सर्व काही. सो मग ते दोघांनी बेत केला की थोडं भाजीपाला बघून यायचा म्हणून राऊंड मारायला गेले तर तिकडे शेगल्याचा पाला भेटला आणि थोडासा टाकळा. अशी भाजी मी मिक्स केली आहे, ती दाखवते. सो मजा आली तुला भाजी काढायला? गेली होती तिथे.
हो,
आणि आज शाळेला सुट्टी आहे तर कसं वाटतंय?
मस्त, एकदम छान.
आम्ही सुद्धा लहान होतो तेव्हा असंच वाटायचं. असं प्रत्येक शाळेतल्या मुलाचं स्वप्न असतं की पाऊस भरपूर पडावा, पाणी भरावा आणि आम्हाला सुट्टी मिळावी. सो आता वेळ न दाखवता काढता मी तुम्हाला दाखवते आज जेवण मेनू मी काय केलं आहे ते. सो आजचा मेनू आमचा आहे जी मी म्हणाली शेगल्याची भाजी आणि टाकळा ह्यांनी आणला होता. सो मिक्स केली आहे ती भाजी. आणि इथे नेहमीप्रमाणे पावसाळा आला की आपली कढई आणि तेल, तर काहीतरी चमचमीत करायचं आहे म्हणून साधंच आपलं, एवढं वेळ नाही मिळाला लहान बाळ असल्यामुळे. तर बटाट्याची भ कापं करायची आहेत, आपली भजी करायची आहे, मी करायला घेतली आहेत. आणि आपला तिखट डाळ आणि भात असा आपला मेनू आहे. सो मी हेच दाखवण्यासाठी केला होता की जेणेकरून आमच्याकडे असा बदलापूरला पाऊस पडतो. सो आम्हाला दाखवायचं हेच होतं की दरवर्षी असाच बदलापूरला पाऊस भरपूर असतो, खूपच असं म्हणजे नदी ओव्हरफ्लो झाली की असं पाणी भरतं बिचाऱ्यांचं. तर गेली तीन चार वर्षाआधी तरी हे पूर्ण फर्स्ट फ्लोअर पूर्ण पाण्यात असायचं बिचाऱ्यांचा. तर गेल्या वर्षीच फक्त पाणी भरलं नाही, त्यामुळे आमचं इकडे थोडं रेड झोनमध्येच एरिया असतो <laughs> दाखवायला. तर बघू आज संध्याकाळपर्यंत उतरेल पाणी, एवढं काय पाऊस नाही पडला तर देवाची कृपा. सो मी आता
नाही पडायला पाहिजे.
हां पूजा मते पडायला पाहिजे, कारण शाळेंना सुट्टी भेटेल, त्यामुळे मुलं खूप खुश होतात. बघताय थर्माकॉल पीस करून कोणी यूज करू नका, कारण की हे असं पा वरती येतं आणि त्यामुळेच पाणी जाम होतं. हळूहळू काय झालं ना, सांगायचं हेतू म्हणजे नदी आमची ह्या साईडला आहे, तर थोडं पाणी भरत भरत हे ओव्हरफ्लो झालं आणि हे उलटं पाणी इकडे आलं. ॲक्च्युली इथे नाला आहे जिथे थर्माकॉल दिसतोय तिथे, तर ते पाणी उलटं ह्या साईडला जायचं होतं, तर ते पलीकडे पाठीत जात आहे पाणी पुरं. आणि काही माणसं बघा मस्त पाण्याची मजा पावसाची घेत आहेत. सो मलाही जायचं होतं पण आमच्या लहान बाळामुळे मला जाता आलं नाही कुठे. पूजा आणि तिचे पप्पा गेले होते भाजीला, ते दोघं फिरून आले. खूप छान मजा आली म्हणते. हो ना पूजा, मजा आली ना?
हो, खूप मजा आली.
आणि श्री कुठे गेला?
श्री तिथे झोपलाय.
झोपला आहे. ओके ठीक आहे, चला मग आता भजी करते गरमागरम, जेवून घेऊया.
हो, आणि आणि तुमच्या मुलांना पण शाळेला.
ओके.
सो भाजी काय करायची म्हणून आधी बटाट्याची भाजीच करायची ठरली होती आणि जाऊन शेगल्याची भाजीचा पाला वगैरे घेऊन आले. मग भजी तर करायचीच होती कारण पाऊस पडतोय खूप. इम्पॉसिबल आहे कोणाच्या घरात आज भजी नसेल, म्हणजे पाऊस आणि भजी प्रत्येकाच्या घरात असते. काल आम्ही कॉर्नची भजी केली होती, मी ती पण तुम्हाला शेअर करायची होती पण ते नाही जमतलं. सो जे आहे त्यातच मजा करावी. आणि थोडं सो मी खाली उतरली आहे इथे आमच्या बिल्डिंगच्या इथे खाली. असं किती पाणी आता असं भरायला लागलं आहे, हलकं हलकं आहे बघताय. म्हणजे पाऊस आहे.
बघतोय केवढ्या जोरात पाणी आता वरून.
संध्याकाळचे मी साडेपाच वाजता खाली उतरली होती पाहण्यासाठी, तर हलकंसं पाणी भरायला सुरुवात झालं आहे, पण रोडपर्यंत नाही आहे, मेन गेटलाच आमच्या पाणी भरलं आहे.
बघा मुलं कशी पाण्यात खेळतात.
तर बघताय लहान मुलंसुद्धा पाण्याचा किती मजा करतायत पाण्यामध्ये. प्रत्येकाला पावसाळा आणि भरपूरच आवडतो मजा करायला.
एवढा पाऊस वरून पडतोय तरी पण थंडगार हवा सुटली आहे आणि मुलं पाण्यातच खेळतात.
तर खूप मस्ती करतायत पाठीमागे मुलं.
सो भरपूर पाऊस आहे, प्लीज कोणी खाली कृपया उतरू नका हेच सांगेन मी.
तर मेन गेटला बघताय थोडंसं पाणी भरलं आहे आमच्या इथे. तर प्रत्येक गेटला असंच पाणी थोडं थोडं भरत गेलं आहे, कारण ही सकल जागा असल्या कारणामुळे भरते थोडी तरी.
हे बघा
हे बघा मुलं अशी मस्ती करतायत. तर बघून असं वाटतं की सव्वीस जुलैची आठवण झाली आहे, कारण उद्या सव्वीस जुलै आहे, त्यामुळे भीती वाटते थोडी त्याच्यामध्ये, कारण की खूप वर्ष आधी पण असंच पाऊस येऊन पाणी भरलं होतं सर्व ठिकाणी.
पाऊस आहे, दाखवते. वाराही खूपच आहे,
बघताय हे बघा पूर्ण मेन गेट जेवढे सकल जागा आहे तिथे पाणी भरलं आहे.
पाणी भरलंय.
तुफान पाऊस आणि वाराही सुटला आहे. हे आमचं सर्कल आहे, तिकडचंही दाखवलं आहे तुम्हाला ह्यावेळेस.
बापरे.
मी घरातलाच व्हिडिओ के करत होते, पण आता ह्यावेळेस म्हणावा पावसातला व्हिडिओ आपला दाखवावा, पाणी कुठे कुठे साचतं ते. हे इथे बघा नदीजवळ असल्या कारणामुळे ही जवळची बाजू पडल्यामुळे पाणी पटकन भरतं आहे. खूप छान दृश्य वाटतंय फिरायलाही. सो संध्याकाळ झाली आहे तर घरी काही करायचं बेत नाही होता, तर आम्ही बाहेरनंच चायनीज मागवलं गेलं.
सो आम्ही फ्राईड राईस मागितलाय, मागवला आणि ट्रिपल आहे मागवलं.
खूप महिन्यांनी आम्ही पाच ते सहा महिन्यांनी आम्ही मला वाटतं आम्ही मागवले.
पूजाने पण फ्राईड राईस पनीरचा मागवला आहे.
आता पूजाला खायची इच्छा झाली तर आम्ही मागवून फ्राईड राईस प्लेनच मागवला, तिच्या वडिलांनी फक्त ट्रिपल मागवलं होतं.
आणि रात्र झाली आहे, बाहेर पाऊस चालू आहे कंटिन्यू. सो पूजाला एकदम झणझणीत खायचं होतं बाहेरचं, थोडं जंक फूड तिला नको म्हटलं तरी पण तिने घेतलं आहे.
सो आवडलं असेल तर पूजा सांगते, लाईक अँड शेअर नक्की करा.
तर कधीतरी ठीक आहे मुलांना. पूजा कसं वाटतंय?
चला तर मग
मस्त,
बाहेर पाऊस आहे आणि
काळजी घ्या, बाय.
एकदम छान.
आणि फ्राईड राईस आहे पूजाचा <laughs> गरमागरम. सो ती खाऊन घेते. आवडलं असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
आणि पावसाळ्यात बाहेर पडू नका.